आदरणीय अरुण शेठजी भगत यांच्या वाढदिवसानिमित्त आज अतिशय चांगला उपक्रम हा दिनेशदादा यांच्या युवा मंचाने ठेवलेला आहे. आणि खरोखर मी मनापासून धन्यवाद देतो की एका जागी आपण नावडेमधील सर्व रहिवाशांना एका जागी नेत्र तपासणी असेल, विविध प्रकारच्या तुमच्या चाचण्या असतील, रक्तदान शिबिर असेल आणि इथे जागेवर नुसतं तपासणी करून नाही तर त्याला टॅबलेटसुद्धा आपण इथे द्यायला मागतो आहे. आणि ते मला वाटतं ही गर्दीच इथे सांगेल की दिनेशदादा आपण ज्या पद्धतीनं इथे ही सेवा द्यायला मागताय, म्हणजे नागरिकांना सेवा हवी आहे परंतु चांगल्या प्रकारची सेवा हवी आहे, तर या गर्दीवरून समजतंय की आपल्या या मंडळाने, आपल्या युवा मंचाने चांगली अशी सोय इथे नागरिकांची केलेली आहे. तर मी नक्कीच नावडेमधील सर्व रहिवाशांना, इथे नवीन वसाहतीतील सगळ्या रहिवाशांना मनापासून धन्यवाद देतो की आपण या भारतीय जनता पार्टी युवा मंच आणि युवा मोर्चा आणि भारतीय जनता पार्टी उत्तर मला वाटतं उत्तर रायगड या भागात आपण चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम ठेवला आहे. नक्कीच नागरिक आपण करत असलेल्या चांगल्या कामाच्या पाठीमागे ठामपणे उभी आहे याचं हे द्योतक उदाहरण इथली गर्दी सांगून देते. तर नक्कीच मी पुन्हा एकदा या सर्वांना मनापासून, माझ्या तरुण सहकाऱ्यांना मनापासून, सगळे नगरसेवक असतील यांना देखील मनापासून शुभेच्छा देतो आणि नागरिकांना एकच विनंती करतो की आपल्यासाठी जर ही मंडळी पुढे येऊन, एक पाऊल पुढे येऊन या सगळ्या सुखसोयी आणि आपल्या आरोग्याची काळजी घेत असेल तर नक्कीच वेळ आली की तुम्ही देखील यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहणं हे देखील तुमचं तेवढंच कर्तव्य आहे असं मला वाटतं. पुन्हा एकदा मी या माझ्या तरुण सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आता एक मुद्दा असा आहे, आता समजा सध्या महानगरपालिकेचे इलेक्शन आहे, तुम्ही याच्यात काय बोलणार सर?
आता काय बोलणार, वन साईड होणार ना, काय बोलणार.
बोला काय तर.
मग महापालिकेचं इलेक्शन हे सगळं एक हसण्याचा भाग वेगळा आहे, परंतु मी सुद्धा 2 टर्म नगरसेवक राहिलेलो आहे, माझे सहकारी आहेत. शेवटी करत असलेल्या कामावर आणि नक्कीच 2 टर्म जरी मी विरोधी पक्ष नेता असलो, विरोधी पक्षात असलो, परंतु विकासाच्या कामाला कधीही आम्ही अडवणूक केली नाही. कारण काम करताना आपल्याला फक्त नागरिकांचाच विचार करायला पाहिजे या मताचे आम्ही देखील आहोत. आणि नक्कीच त्या पद्धतीनं आम्ही विकासाची कामं, बरीचशी कामं आहेत जी मला आता सांगता येणार नाही कारण एवढी कामं आहेत. मग त्याच्यात बरेचसे रस्ते काँक्रिटीकरण असेल, बरेचसे ड्रेनेज असतील, बरेचसे आता नवीन सुखसोयी आहेत, मच्छी मार्केट असेल, रोज बाजार असेल, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचं सगळं सुशोभीकरण असेल, वडाळे लेक जो आज पनवेलचा एक ऐतिहासिक तलाव आहे याचं सुशोभीकरण असेल, हे त्यावेळी आम्ही सुचवलेली कामं ही विरोधात असलो तरी त्यावेळी ही कामं आम्ही करून घेतली किंवा आम्ही एकत्रितरित्या आलो त्याच्यामुळे ही कामं करणं आम्हाला सोपं झालं. तर आत्ता तर आम्ही सत्तेत आहोत, त्याच्यामुळे सत्तेत असल्यानंतर आम्हाला फक्त एकच आमचं ध्येय आहे की नक्कीच नागरिकांच्या ज्या सुखसोयी आहेत, म्हणजे अन्न वस्त्र निवारा ह्या तर आहेतच, परंतु त्याच्यासोबत स्वच्छता, त्याच्यासोबत लाईट, पाणी या गोष्टी आणि रस्ते या सगळ्या गोष्टी आता माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहेत. त्यामुळे मला वाटतं की काही गोष्टी अशा आहेत की आपण सुचवलं की लगेच होत नाही, हे जरूर असं आहे, परंतु त्याला प्रशासकीय मान्यता देखील तेवढ्याच लागतात. त्यामुळे काही गोष्टी होताना विलंब होतं, परंतु त्या देखील गोष्टी आता आम्ही एकत्र असल्यामुळे मला वाटतं त्याला देखील विलंब लागणार नाही आणि तुम्हाला येत्या निवडणुकीत दिसेलच, त्याचं चित्र स्पष्टपणे दिसेल. कारण आम्ही कुठल्याही प्रकारे कधीही आम्ही कुठल्याही याच्यात अडकलेलो नाही आहोत. म्हणजे कोणी असं बोलणार नाही की हे पैसे खाणारे नगरसेवक आहेत किंवा यांनी काहीतरी सेटिंग करणारे हे नगरसेवक होते. त्याच्यामुळे असा आमच्यावर कधीच डाग नाही आहे, तो लागणार देखील नाही. आणि एवढे तरुण सहकारी सोबत असले आणि आता आम्ही जरी भारतीय जनता पार्टीमध्ये नवीन असलो तरी जुना नवीन हा अजिबात आमचा भेदभाव नाही आहे. त्यामुळे आम्ही सगळेजण एकत्रितरित्या चांगल्या पद्धतीनं कामाला लागलो आहे आणि इथून पुढे देखील नागरिकांच्या सेवेसाठी वेळ आली तर रस्त्यावर उतरायला देखील आम्ही कमी पडणार नाही.
आणि नमस्कार, त्रिलोकच्या स्वागत, नमस्कार सगळ्यांना. आणि आपल्यासोबत आहे तर दिनेश खानावरकर सर, आता त्यांची मुलाखत थोडीशी घेऊया.
हां, नमस्कार. दिनेशदादा युवा मंच आणि आमचा भारतीय जनता पार्टी उत्तराखंड युवा मोर्चा यांच्या वतीने आज रामशेठ ठाकूर साहेब यांचा वाढदिवसाचा 75वा अमृत महोत्सव आपण वर्षभर देखील साजरा करतो. त्या अनुषंगाने आज आमच्या पनवेल तालुका उत्तर मंडळाची ही वेळ होती का रक्तदान शिबिर ठेवण्याची. त्याचप्रमाणे आमचा युवा मंच दरवर्षी अरुणशेठ भगत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने ही आरोग्य शिबिर होतं. त्या आरोग्य शिबिरामध्ये आपण ECG मोफत करतो आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याने सर्व जे आजार आहेत आपल्या बॉडीमधले माणसाच्या, ते सर्व त्यांची चाचणी करून त्यांना आपण मोफत औषधं देखील देतो आहे. तसंच आम्ही ब्लड डोनेशन जो रामशेठ ठाकूर साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने ठेवले आहे, तिथे एक चांगला प्रतिसाद की 100 एकच्या जास्त आमचे रक्तदाते आपण तिथे दरवर्षी जमा करतो. बाजूला आपण बघाल की एक नेत्र तपासणी देखील ठेवलेली आहे. नुसती नेत्र तपासणी ठेवलीच नाही तर आपण त्यांना एक चष्मे देखील आपण मोफत वाटप करतो. तर असं सर्व ही शिबिराचा हा आपण योजना आखलेली आहे. माझे सर्व सहकारी असतील, आमच्या मंचाचे असतील राजेश पाटील, आनंद सोनवणे, महेश परब, सगळे माझे सहकारी, आमचे युवा मोर्चाचे आमचे आनंदजी ढवले त्यांनी जर सहकार्य केलं. परत आमच्या मंडळाचे अध्यक्ष आशिष कडू असतील युवा मोर्चा, त्यांचे सर्व सहकारी, माझे इतर मंडळातील पदाधिकारी सहकारी, या सर्वांनी या शिबिरासाठी खूप एक आठवडाभर मेहनत घेतली. तेव्हा आज जाऊन आपण बघताय की जनतेचा खूप प्रतिसाद या शिबिरासाठी आपण बघताय. तर या सर्वांची मेहनत कुठेतरी एक चांगली झाली आणि एक चांगलं काम आपण समाजासाठी करू शकतो असं या आपल्या शिबिरातून मी सांगू इच्छितो. आणि काही अजून थोडा वेळ अजून ही शिबिर अजून चालणार आहे, तर नागरिकांना आवाहन करेल की आपण अजून या शिबिराचा लाभ घ्यावा. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही या शिबिराचं वैशिष्ट्य एक आहे की शिबिर आता आम्ही एक वर्षासाठी किंवा एक दिवसासाठी घेत नाही, तर पूर्ण वर्षभर आम्ही चालवतो. शिबिर झाल्यानंतर ज्या पेशंटना किंवा ज्या व्यक्तींना काही आजार डिटेक्ट होतात किंवा त्या सर्जरीची वेळ येते किंवा दुसरे अजून ऑपरेशन्स बोला अशा गोष्टी येतात, तर त्या सुविधा आपण त्यांना पुरवतो इथे. म्हणजे एवन ॲम्ब्युलन्स इथे घरपासून घरपर्यंत ॲम्ब्युलन्सची सुविधा आपण त्यांना पोहोचवतो आणि त्यांचं ऑपरेशन देखील करतो. मागच्या वर्षी आपण 4 अशा सर्जरी केल्या. एक नेत्र तपासणी मोतीबिंदूचा केला, एक स्टोनचा केला, एक हार्ट ट्रान्सप्लांटसुद्धा आपण या गोष्टी पण सुद्धा पुरवल्या या शिबिरातून. म्हणून नागरिकांना विनंती असेल की या शिबिराचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा त्यांनी.
धन्यवाद, नमस्कार आणि महाराष्ट्र त्रिलोक धन्यवाद, thank you.
Okay.